साठी, खास करून महिलांसाठी महत्वाची. सोन्याचे दर गगनाला भिडले असतानाच दसऱ्याला गुंजभर का होईना सोनं खरेदी करण्याची परंपरा आहे. याच परंपरेला जागत गुरुवारी विजयादशमीच्या मुहूर्तावर मुंबईतल्या सराफा बाजारामध्ये विक्रमी सोनं खरेदी नोंदवली गेली आहे. दिवसभरामध्ये मुंबईत किमान शंभर टन सोनं खरेदी करण्यात आलं आहे. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा वीस टन जास्त सोनं खरेदी केलं गेलं आहे. गेल्या वर्षीच्या दसऱ्याला ऐंशी टन सोनं विक्रीची नोंद झाली होती आणि यंदा मात्र ते सोनं खरेदी तब्बल शंभर टनांवर गेली आहे. पाहुयात विक्रमी सोनं खरेदीचा हा स्पेशल रिपोर्ट.
सोन्याचे दर गगनाला भिडले असतानाही मुंबईत सोन्याची विक्रमी विक्री झाली आहे. विजयादशमीच्या मुहूर्तावर मुंबई सराफा बाजारात विक्रमी सोने विक्री नोंदवली गेली. दिवसभरात मुंबईत किमान शंभर टन सोने खरेदी झाली. गतवर्षीच्या तुलनेत तब्बल वीस टन जास्त सोन्याची विक्री झाली. गेल्या वर्षी दसऱ्याला ऐंशी टन सोने विक्री झाली होती. विशेष म्हणजे दसऱ्याला चोवीस कॅरेट सोन्याचे दर एक लाख बावीस हजार रुपयांपर्यंत पोहोचलेले असताना सोने खरेदीचा विक्रमी उच्चांक गाठला गेला. यंदा सोन्याचे चढे भाव पाहता सोनं खरेदी कमी प्रमाणात होईल असा अंदाज होता. मात्र खरेदीदारांनी सगळेच अंदाज फोल ठरवत विक्रमी खरेदी केली आहे. वर्षभरात सोन्याच्या दरात पन्नास ते पंचावन्न हजार रुपयांची वाढ झाली. त्यामुळे सोन्यामध्ये गुंतवणूक करणारे ग्राहक फायद्यात राहिले आहेत. गेल्या वर्षी सोन्याचे दर बहात्तर हजार रुपयांवर होते. मात्र यंदा दसऱ्याला सोन्याचा दर जीएसटी सह एक लाख सव्वीस हजार पाचशे रुपयांवर पोहोचला. घडणावळीसह प्रति तोळे दहा हजार रुपये धरलं तर एक तोळे सोनं खरेदीसाठी सुमारे एक लाख सदतीस हजार रुपये मोजावे लागले. दसऱ्यानंतर एकाच दिवसात सोन्याच्या दरात चार हजार रुपयांची घट झाली. पण दिवाळीपूर्वी धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर पुन्हा एकदा सोन्याचा भाव गगनाला भिडेल असा अंदाज वर्तवला जातोय. सोन्याचे वाढते भाव गुंतवणूकदारांना आकर्षित करतात. त्यामुळे अवघ्या एका वर्षात सोन्याचे भाव लाखांच्या घरात पोहोचलेले असतानाही खरेदीवर मात्र काहीच परिणाम झाला नाही. त्यामुळे दिवाळीच्या मुहूर्तावरही विक्रमी सोनं खरेदी होण्याची शक्यता दिसते. Bureau report, N D T V Marathi.